नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे जे काही बाधित जिल्हे आहेत सर्वात जास्त, त्याच्यामध्ये सोलापूर असेल, नांदेड असेल, असे जे काही बाधित जिल्हे आहेत, परंतु जे काही आता काल जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, त्या जी आरमध्ये पॅकेज तर जाहीर करण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये जे काही दोनशे त्रेपन्न तालुके आहेत ते सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये आता चूक आहे का शासनाची त्रुटी आहे का काय आहे हे आपण सर्वांनी ही करायचं आहे. तुमच्या ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर नांदेड हा जिल्हा एक मोठ्या प्रमाणात बाधित झालेला होता आणि नांदेड जिल्ह्यासाठी याच्या अगोदर जर पाहिलं तर अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सुद्धा जी आर काढून त्याच्यासाठी पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख ते बासष्ट काहीतरी हजार असे निधीसुद्धा वितरित करण्यात आलेला होता. त्यानंतर नायगाव जे असेल त्याच्यामध्ये ढगफुटीचं वातावरण झालं होतं, त्यांच्यासाठी सुद्धा पुनर्वसन त्यांचं करण्यात आलेलं होतं. इतरत्र सुद्धा नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुनर्वसन करण्यात आलेलं होतं पुरामुळे. परंतु जे काही पॅकेज दिलेलं आहे त्यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याचा कुठेच उल्लेख नाही आहे, नांदेड जिल्ह्याचा उल्लेख नाही, तर त्याच्यातले तालुक्या एकही त्याच्यामध्ये उल्लेख दिलेला नाही आहे त्या पॅकेजमध्ये. आणि ते जे पॅकेज आहे ते जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत देण्यात आलेलं आहे. जो काही ही अतिवृष्टी झाली होती नांदेडमध्ये ते ऑगस्टमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेली होती, परंतु त्याचा कुठंच उल्लेख नाही आहे. तर संपूर्ण माहिती जी काही आपण सविस्तर ह्याच्यामध्ये जे काही पुढे देणार आहोत आपण पुराव्यासह माहिती पाहणार आहोत की कोणत्या तारखेला कसं न जी आर वगैरे काढण्यात आलेले होते, कसा निधी, परंतु या ह्याच्यामध्येच का नाही. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता त्याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर राज्यामध्ये माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष पॅकेज जाहीर करण्यात आलेलो आहे. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतला होता आणि नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हे जी आर निर्गमित करण्यात आला होता. ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सांगण्यात होतं की कशा पद्धतीने हे अनुदान दिलं जाणार आहे. संपूर्ण जी आर वगैरे तुम्ही ह्याच्यात पाहू शकता आणि ह्याच्यामध्ये एकूण दोनशे त्रेपन्न तालुक्यांची यादी देण्यात आलेली होती. ते यादीमध्ये जर पाहिलं तर सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये बाधित जिल्ह्यापैकी एक जिल्हा असलेला नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्याचं त्याच्यामध्ये कुठलाही उल्लेख नाही आहे. पाहू शकता इथं इथं कोणता आहे, यवतमाळ, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर असे एकूण ह्याच्यामध्ये कुठलाही त्या नांदेड जिल्ह्याचा उल्लेख नाही आहे या पॅकेजमध्ये.
त्यानंतर जर पाहिलं तर नांदेडचे याच्या अगोदर जर काही प्रस्ताव आलेले होते, हा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमधील नांदेड जिल्हा हा ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये बाधित झालेल्या कारणानं याच्यासाठी जर पाहिलं तर पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार इतका निधी जो आहे हा वितरित करण्यात आलेला होता. त्यांच्यासाठी जी आर काढून हा निधी एवढी निधीसाठी मंजुरीसुद्धा देण्यात आलेली होती. हा ह्याच्यामध्ये संपूर्ण प्रस्ताव तुम्ही हा पाहू शकता. जी आर हा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा आहे. त्याच्या बी ह्याच्या पुढे जाऊन आपण पाहिलं तर तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यातील नायगाव जिल्ह्यामध्ये नायगाव तालुका जे काही नायगाव नांदेड नांदेडमधील जर नायगाव तालुक्यातील पुरामुळे पुनर्वसित झालेल्या गावातील नागरिक सुविधा प्रदान करण्यासाठी त्यांच्यासाठी सुद्धा जी आर काढण्यात आलेला होता. प्रत्येकी जे काही हा लाखामध्ये रक्कम दिलेली आहे, गावाचे नाव आणि त्या गावाला पन्नास लाखाच्या निधीपर्यंत हे असं इस मोठ्या प्रमाणामध्ये हे दिलेलं होतं हिस्सा त्याच्यामध्ये. हे सुद्धा त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यातीलच हे नायगाव तालुक्यातील हे संपूर्ण आहे त्याच्यामध्ये हे एक उदाहरण झालं. त्यानंतर जर पाहिलं तर दुसरा जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामधील पुरामुळे पुनर्वसित झालेल्या गावातील नागरी सुविधा कामांना इथं सुद्धा दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा ह्याच्यामधला जी आर आहे, आपण हे पाहू शकता त्याच्यामध्येच दिलेला. ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पाहू शकता की ह्याच्यात कुठंही जे काही नांदेडमधील जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये एकूण जर पाहिलं तर आठ कोटी ह्याच्यासाठी एकोणऐंशी लाख त्रेसष्ट हजार इतका निधी त्यांच्या त्या ह्याच्यासाठी दिलेला होता. ते कोणकोणते आहेत त्याच्यामध्ये बाधित गावाचे नावं वगैरे दिलेले आहे त्याच्यामध्ये. हे संपूर्ण निधी असा इथं ह्यांच्यासाठी देण्यात आलेला आहे. नांदेडमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये अशी अतिवृष्टी वगैरे किंवा ढगफुटी नायगावमध्ये जर आपण मोठ्या प्रमाणामध्ये मुखेड ह्याच्यामध्ये पाहिलं त्याच्यामध्ये झालेल्या होत्या, परंतु त्या संपूर्ण झाल्याच्या नंतरसुद्धा त्याच्यामध्ये कुठलाही त्याच्यामध्ये उल्लेख केलेला नाही. इथं तर दिलेलं आहे की जून ते सप्टेंबर, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर झाल्या कारणात, आणि त्याच्यामध्ये हा जो जी आर दिलेला होता त्याच्यामध्ये आपण पाहिलेला की दोन नंबरचा जो जी आर होता तो आपला जर पाहिला तर हे सक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जी आर आलेला होता आणि ऑगस्ट, कारण की जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर अशा पद्धतीचं इथं दिलेलं आहे, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत दिलेलं आहे. मग इथं जर ऑगस्ट तुम्हाला इथं पाहू शकताय की हा सप्टेंबर ऑगस्टमध्ये प्रस्ताव काल ऑगस्टचा जो काही नुकसान झालेलं होतं त्याचा प्रस्ताव हे सोळा सप्टेंबरला देण्यात आलेला होता, अठरा सप्टेंबरला जी आर काढण्यात आलेला होता त्याच्यामध्ये, आणि त्यांच्यासाठी पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार निधीसुद्धा देण्यात आलेला आहे वितरित करण्यासाठी. मग या पॅकेजमध्ये नांदेड जिल्ह्याचा जर उल्लेख पाहिला तर ह्याच्या ह्याच्या पॅकेजमध्ये कुठंही या त्याच्यामध्ये आठ जे काही दोनशे त्रेपन्न तालुके आहेत त्याच्यामध्ये नांदेड जिल्हाच नाही आहे.
त्या जिल्ह्यातील कोणकोणते तालुके आहेत ते नाही आहेच. ही शासनाची चूक आहे का काय आहे माहिती नाही, परंतु या पॅकेजमध्ये नांदेड जिल्हा नाही आहे. सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सरकारला याची कल्पना होईल आणि दुरुस्ती करून लवकरच जे काही नुकसानग्रस्त असलेला जिल्हा आहे त्याच्यासाठी सुद्धा त्या गावातील शेतकरी, जिल्ह्यातील शेतकरीसुद्धा सुखी झालेले पाहिजेत. दिवाळी सण असताना सुद्धा त्यांच्यावर मोठं संकट आर्थिक आलेलं आहे. हा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्या लक्षात ही चूक आली पाहिजे. प्रत्येकाने हा शेअर करा जास्तीत जास्त.
तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे, संपूर्ण जी आर पाहिलेले आहेत, कोणत्या तारखेला कोणता जी आर आलेला होता संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. परंतु पॅकेजमध्ये नांदेड जिल्ह्याचा का उल्लेख नाही आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. माहिती नाही आहे शासनापर्यंत चूक आहे का काय आहे त्याचीसुद्धा आपल्याला उलगडा झाला पाहिजे, कारण की नांदेड जिल्ह्याचा त्याच्यामध्ये कुठंही उल्लेखच नाही आहे. त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याचा उल्लेख नसल्याकारणानं त्याच्यातला एकही तालुका या पॅकेजमध्ये तर दिलेला नाही आहे. नेमकं काय आहे त्याची जाणीव त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. हे छोटीशी अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशीच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रपरिवारांना शेअर करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.